हिरण्यकशपूच्या वंशामध्ये निकुंभ हा बलशाली दैत्य जन्मास आला. निकुंभाला दोन पुत्र झाले. त्यांचे नाव सुंद आणि उपसुंद असे ठेवण्यात आले. ते दोघेही अत्यंत बलशाली परंतु उग्र स्वभावाचे होते. त्यांचा परस्परांशी प्रगाढ स्नेह होता व ते दोघेही प्रत्येक कृत्य परस्परांशी विचार विनिमय करून करीत. परस्परांशी नित्य गोड बोलत. दोघांनी त्रैलोक्य जिंकण्याचा निश्चय केला व या अचाट कर्मासाठी ते तपश्चर्या करू लागले. त्यांच्या तपश्चर्येने देव घाबरे झाले. त्यांनी त्यांच्या तपश्चर्येत विघ्न आणण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु ते कशालाही बधले नाहीत. त्यांनी तपश्चर्या सोडली नाही. तेव्हा पितामह ब्रम्हा स्वतः तेथे प्रकट झाले व त्यांना काय वर हवा याची विचारणा केली. दोघांनीही एकमुखाने अमरत्वाची मागणी केली. या मागणीमागचा हेतू लक्षात घेऊन ब्रह्मदेवाने ती मागणी फेटाळून लावली. तेव्हा ते दोघे म्हणाले, आम्हा दोघांना परस्परांशिवाय इतर कोणीही भय निर्माण करू शकणार नाही असा वर द्यावा. तथास्तु म्हणून ब्रह्मदेव निघून गेले. तेव्हा अत्यंत आनंदित होऊन ते आपल्या राजवाड्यात परतले. नगरात त्यांनी कौमुदी महोत्सवाचे आयोजन केले व ते खाण्यापिण्यात व क्रीडा करण्यात दंग झाले. त्यानंतर त्यांनी त्रैलोक्य जिंकण्यास प्रारंभ केला. ते आपल्याला अवध्य आहेत हे माहिती असल्यामुळे देव इंद्रलोकाचा त्याग करून ब्रह्मलोकात निघून गेले. त्यांनी अशा प्रकारे इंद्रलोक हस्तगत केला. त्यांनी स्वर्ग, पृथ्वी व पाताळ हे सर्वच ताब्यात घेतले.